नमस्कार, आज तारीख आहे 9 सप्टेंबर 2025. नाशिक मार्केटचा भाजीपाला मार्केट कव्हर करतोय आपण. घेवड्यापासून सुरुवात करणार आहोत. दादांचा घेवडा होता, क्वालिटी बघू शकतो घेवड्याची. गेलेला आहे 3000 रुपये. दादा, तुमचा काय भाव गेला घेवडा? घेवडा काय भाव गेला? 3500 रुपये आहे का? क्वालिटी आहे बघायला. 3500 रुपये भाव गेलेला आहे. पॅक केला आहे दादांनी. सो 3000 ते 3500 अशी रेंज होती. क्वालिटी बघू शकतो आपण. 3500 रुपये भाव गेलेला आहे घेवड्याला. क्वालिटी बघू शकतो. कुठले दादा? तुमचा काय भाव गेला? 3500 रुपये. सो 3000, 3500. काय भाव गेला दादा? कुठे तुमचं? पॅक केला गेला आहे. 3900 रुपये पण भाव गेलेला आहे. सो 3000 ते 4000ची रेंज होती ना आज? ही होती घेवड्याची रेंज. लिलाव देखील चालू आहे लाईव्ह. मेथी आहे. मेथी काय भाव गेली जाणून घेऊ. किती? 2155 रुपये भाव गेलेली मेथी, 2155 रुपये. आणि ही 2155 रुपये गेलेली मेथी. आल्याची पण चांगली आवक आहे आज. आल्याचा बाजार भाव जाणून घेणार आहोत. सर, आलं काय भाव गेला आज?
50 पासून आहे ना 84 पर्यंत.
50 रुपयापासून तर 84 रुपये किलोपर्यंत आलं होतं आज. क्वालिटी बघू शकतो आपण आल्याची. 50 रुपयापासून तर 84 रुपयापर्यंत. या साईडला बघूया आपण काय बाजार भाव होते. कोबी आहे, मेथी आहे, शेपू आहे. बघूया. दादा, काय भाव गेली? किती? 22 रुपये मेथी गेलेली दादांची, 22 रुपये. आणि कोथिंबीर? हा, 19, 19 रुपये कोथिंबीर गेलेली आहे. 22 रुपये मेथी गेलेली आहे. इथे पण मेथी काही, ती बघूया. दादा, मेथी काय भाव गेली? हा, मेथी मेथी 40 रुपये. हा, खूप चांगले चांगले गेले, टॉपचे गेले. हा, कोणतं गाव दादा? हा, मेथी आहे, 2000 रुपये गेलेली आहे, 20 रुपये.
कोबी काही कव्हर करूया आपण. कोबी काय भाव गेलेली, काय भाव गेली भाऊ? सर, काय मार्केट होतं आज कोबीचं?
कोबी भाऊ 10 रुपयेपासून 15 रुपयेपर्यंत.
10 रुपये ते 15 रुपये कोबीचं मार्केट होतं आज. 10 रुपये ते 15 रुपये. चांगली आवक आहे आजची. आज वाढले ना? हां, ओके, बऱ्यापैकी वाढले आज बाजार. 10 रुपये ते 15 रुपये कोबीचं मार्केट होतं, गड्डा कोबीचं. बीट बघूया आपण, बीट काय भाव होतं? मला काय भाव गेलो बीट? बीट काय भाव गेलं? 1600 रुपये गेलं.
BMNS कमी आहे BMNS.
1600 रुपये बीट गेलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण काय इतर भाजीपालाचं काय मार्केट होतं नाशिक मार्केटला ते देखील कव्हर केलेलं आहे. कोथिंबीरचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील बघा. <clears throat> Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे आहे त्यांना जे नोटिफिकेशन मिळतील व्हिडिओचे आणि बाजारभाव त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.